Shree Samrajya News.
अपक्ष सुशिक्षित उमेदवार राहूल काठोळे भिवंडीतून बाळ्यामामासह कपिल पाटील व निलेश सांबरे यांना देणार कडक झुंज. वाशिंदमधील स्थानिक उमेदवार राहूल काठोळे हे एक सुशिक्षित सिव्हिल इंजिनियर असून यांनी नुकतीच निर्भय महाराष्ट्र पार्टी ही जनताच मालक अशी राजकीय पार्टी स्थापन केली. परंतु तिचे रजिस्ट्रेशन झाले नसल्याने अपक्ष उमेदवार म्हणून ते मैदानात उतरले. जनतेच्या सहकार्याने त्यांनी हे पाऊल उचलले. जनतेनेच गोळा करून दिलेल्या फंडातून त्यांनी उमेदवारी अर्ज भरला. त्यांना विजयाची खात्री असल्याने भिवंडीत प्रतिष्ठित उमेदवारांना शह देण्यासाठी ते मैदानात उतरले. Shree Samrajya News मुलाखत देताना काय म्हणाले ते पाहूयात.
नमस्कार, मी राहूल काठोळे. मी निर्भय महाराष्ट्र पार्टीचा ठाणे जिल्हा अध्यक्ष आहे आणि सध्याच्या म्हणजे 2024च्या भिवंडी लोकसभा मतदारसंघासाठी मी उमेदवारीचं नामांकन केलेलं आहे. तर ही निवडणूक मी का लढावी? माझ्यासारखा सर्वसामान्य तरुण जो सुशिक्षित आहे पण जो पैशाने बाकी उमेदवारांसारखा धनदांडगा नाही आहे, मग त्यांनी ही उमेदवारी का लढावी, असाच नेहमी मला पत्रकारांकडून आणि सर्वसामान्य माणसांकडून प्रश्न विचारला जातो. तर मित्रांनो, माझ्याकडे पैसे नसतील पण माझ्याकडे विचाराची श्रीमंती नक्कीच आहे आणि त्याच विचारांच्या नुसार मी आजपर्यंत आणि आतापर्यंत काम सुद्धा केलेलं आहे. मी 2021 पासून या कामाला सुरुवात केली. माझं त्याच्या अगोदरचं प्रोफेशन होतं म्हणजे टीचिंग करणं. मी इंजिनिअरिंग मुलांना शिकवायचो. त्यानंतर माझं फॅमिली बिझनेस आहे, ते फॅमिली बिझनेस करायचो. पण कुठेतरी असं वाटायचं का कोणतरी येईल आपल्यासाठी आणि आपल्यासाठी तो काम करेल. एखादा आपल्याला नेहमी एक स्वप्न असतं का एखादा आपल्याला नेता भेटेल आणि तो मग आपल्या समस्या असतात, मग त्या रस्त्याच्या समस्या असो, एज्युकेशनच्या समस्या असो, नाहीतर मग आरोग्यविषयक समस्या असो, नाहीतर मग रोजगाराची समस्या असो. आम्ही तरुण म्हणजे आम्हाला काय लागतं, रोजगार, तर रोजगाराच्या समस्या असो या सॉल्व्ह करेल. पण माझ्या वयाचं 30 वर्ष उलटले पण अजूनपर्यंत एकही असा नेता आला नाही की ज्यांनी या समस्या बोलल्या आणि त्या सोडवण्यासाठी प्रयत्न केला आणि त्या सोडवल्या, असं कोणीच मला भेटला नाही. मग शेवटी ठरवलं आपण स्वतःच उतरायचं. मग 2021 साली मी आम आदमी पार्टीच्या माध्यमातून या राजकारणात प्रवेश केला आणि अरविंद केजरीवालांचं काम मला फारच आवडायचं आणि मग त्यांचं कर्तृत्व बघून आम्ही या राजकारणात आलो. राजकारणात आलो म्हणजे आमच्या सर्वसामान्य माणूस राजकारणात येणं हीच फार मोठी गोष्ट आहे, नाहीतर सर्वसामान्य माणसं या राजकारणाला चिखलच समजतात. पण आलो आम्ही या राजकारणामध्ये आणि बदल करण्याचा प्रयत्न केला. पण काही 2 वर्षानंतर तिथे आम्ही काही स्थानिक मुद्दे घेतले. स्थानिक मुद्द्यांना आम्हाला तसा दुजोरा मिळाला नाही. मग शेवटी आम्ही आमची निर्भय महाराष्ट्र पार्टी काढली. म्हणजे आम्ही ठरवलं की यापुढे कोणताही पक्ष जर आपल्या स्थानिक मुद्द्यांना जर वाव देत नसेल आणि तो फक्त झेंडेच पडायला लावत असेल तर मग अशा पक्षाची गरज नाही आम्हाला. कारण की आमच्याकडे पण विचार आहेत. हा देश, हे राज्य, आमचं गाव आणि शहर बदलण्याची ताकद आमच्यामध्ये सुद्धा आहे. म्हणून आम्ही मग काय केलं, आम्ही आमची स्वतःची पार्टी काढली आणि या पार्टीचं नाव आहे निर्भय महाराष्ट्र पार्टी. आणि आमचं जे धोरण आहे ना ते म्हणजे जनताच मालक. का आम्ही या देशाचे मालक आहोत, आम्ही या देशाला टॅक्स भरतोय, येस ही सगळी सिस्टीम आहे आणि हे जे देश आहे हे आमच्या पैशातून चालतंय, मग आम्ही मालक पण का घ्यावं नाही. आणि तुम्हाला माहिती आहे भीक मागून तर काही मिळत नाही, मग त्यासाठी लढावं लागतंय, झगडावं लागतंय आणि मग झगडण्यास तयार झालो. मग पार्टीचा कार्यकर्ता म्हणून काम केलं, का पार्टीचं ठाणे जिल्हा अध्यक्ष म्हणून काम केलं आणि आता म्हणजे मोठी हिंमत करून ही उमेदवारी सुद्धा लढतोय. आणि तुम्हाला सांगतोय, ही उमेदवारी जशी मी लढण्याचा निर्णय घेतला, माझ्या खिशात 1 रुपया नव्हता. मला पोलीस प्रशासनाने, महसूल प्रशासनाने खोट्या केस करून जेलमध्ये टाकलं होतं आणि मग हायकोर्टाची ऑर्डर मिळून मला तडीपार केलं होतं. मी माझ्या गावात, शहरात, तालुक्यात जाऊ शकत नव्हतो. मग लोकांना मी माझ्या सोशल मीडियाद्वारे अपील केला की तुम्ही मला जर ही उमेदवारी लढवायची आणि या सिस्टममध्ये जर मला बदल करायची तर मला या सिस्टमचा भाग बनणे गरजेचं आहे. आणि मग या सिस्टममध्ये येण्यासाठी मग ही उमेदवारी लढवतोय मी. पण लढवण्यासाठी पैसे नव्हते माझ्याकडे अक्षरशः हे फॉर्म भरण्याचे. आणि मग मी काय केलं, मी सोशल मीडियावर अपील केलं, माझ्याकडे पैसे नाही आहेत, मी उमेदवारी भरणार कसं काय. लोकांनी मला 1 रुपया, 2 रुपये, 50 रुपये, 500 रुपये, 1000 रुपये करून डिपॉझिट पाठवलेली आहे आणि ती डिपॉझिट भरून मी हे इलेक्शन लढतोय. म्हणजे एक तर आहे का आतापर्यंत जे 3 वर्षामध्ये मी लोकांसाठी कामं केले त्यातून मी लोकांचा विश्वास मिळवला आणि त्यातून लोकांनी मला ही डिपॉझिट दिलेली आहे. म्हणजे मला ही जनतेतून डिपॉझिट मिळालेली आहे आणि जी जनता मला डिपॉझिट देऊ शकते ना ती जनता मला निवडून पण आणू शकते. आणि तुम्ही मला विचारताय की कपिल पाटील, निलेश सांबरे किंवा बाळ्यामामा असे मातबर उमेदवार आहेत, तर मी सांगतो हे मातबर कसले चोर उमेदवार आहेत. यांनी फॉर्म भरायचे आणि नंतर इलेक्शनला फॉर्म काढून घ्यायचे आणि मग नंतर माहीत होतंय की यांना कुठेतरी राजकारणामध्ये ते एक स्थान दिलं गेलंय. सांगतो ना मागचं तुम्हाला, ज्या वेळेला मागच्या वेळेला कपिल पाटलाच्या विरुद्ध बाळ्यामामा उभे होते, बाळ्यामामाने जेव्हा खासदारकीचा फॉर्म रिटर्न घेतला ना त्यावेळी त्यांना जिल्हा परिषद दिली गेली. सेम एक जिल्हा परिषद कोणाला भेटली? आपले निलेश सांबरे, ज्यांचं नाव चर्चेत आहे. आणि मग या जिल्हा परिषदेमधून विकास कामं यांनी जेवढी पण केली त्या विकास कामांची आजची जर स्थिती पाहिली तर जो रस्ता बनवला असेल ना, ज्याची व्हॅलिडिटी 5 वर्ष असेल ना, तो 6 महिने टिकला नाही. बाळ्यामामा कोण? कॉन्ट्रॅक्टरच आहे. कपिल पाटील कोण आहे? कॉन्ट्रॅक्टरच आहे. आणि निलेश सांबरे कोण आहे? हे सगळे कॉन्ट्रॅक्टर आहेत. मग कॉन्ट्रॅक्टरमधून शेकडो कोटी कमवायचे, कमवायचे म्हणजे कसे, तर जिथं 20% प्रॉफिट असेल तर 80% प्रॉफिट काढायचं. म्हणजे रस्ते किंवा विकास कामाच्या क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज करायचं आणि एक्स्ट्रा पैसे काढायचे, त्यालाच आपण म्हणतो भ्रष्टाचार. आणि मग त्याच पैशातले थोडेसे पैसे घेऊन जनतेला सुविधा द्यायच्या.
मग कपिल पाटलांसारखा आणि बाळ्यामामासारखा माणूस त्याच्या कार्यकर्त्यांना मोठा बनवणार पैसे देऊन, आणि निलेश सांबरेसारखा माणूस थोडीशी 10% रक्कम खर्च करून लोकांना वाटून देऊ म्हणणार. अरे जर तुम्हाला चांगलेच कामं करायची होती तर गव्हर्नमेंटच्या पैशातून गव्हर्नमेंटच्या सुविधा द्यायच्या होत्या ना. स्वतः पैसे लुटायचे आणि मग लोकांना वाटायचे भीक देण्यासारखे आणि म्हणायचं मी देऊ. तर या प्रकारचे उमेदवार माझ्या अजिबात तोडीसतोड नाही आहेत, कारण की जनतेकडून मला पाठिंबा आहे आणि हे जनतेनेच मला पुढे केलेलं आहे. आणि यांच्यापेक्षा कितीतरी दांडगा जनसंपर्क आहे माझा. यांचा जनसंपर्क, यांचे कार्यकर्ते आहेत ना, ते पगारी कार्यकर्ते आहेत, हे पगार देऊन कार्यकर्ते पोचतात आणि माझ्यासाठी स्वतःचा पगार खपून आलेले कार्यकर्ते आहेत. मी त्यांना कार्यकर्ते नाही, आम्ही काय बोलतो त्याला सहकारी, जे स्वतःचा पगार संपवतात, माझ्यासाठी काम करणारे, माझ्यासोबत काम करणारे कितीतरी तरुणांच्या नोकऱ्या गेल्यात माझ्यासाठी काम करताना, माझ्यासोबत काम करताना. म्हणून याच्यावरून तुम्ही विचार करा. प्रश्न आहे या लोकसभा मतदारसंघातले हे सगळेच्या सगळे प्रश्न मी सॉल्व्ह करणार जर तुम्ही मला, आणि तुम्ही मला देणारच निवडून, मला हे माहीतच आहे. आणि मग तुम्हाला सांगतो, या पूर्ण भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये कुठल्याही रस्त्यामध्ये मी भ्रष्टाचार होऊन देणार नाही. माझं अजून एक आहे की हे शिक्षण जे आहे ना, शिक्षण हे विकत शिक्षण अजिबात नको आहे. तुम्हाला माहिती आहे इंग्लिश मीडियमच्या शिक्षणाचा अक्षरशः बाजार चालवला आहे. हे इंग्लिश मीडियमचं शिक्षण, शिक्षण तेच, पण काय शाळा काय प्रायव्हेट. तर या सगळ्याच्या सगळ्या इंग्लिश मीडियमचं शिक्षणसुद्धा सरकारी शाळामधून कसं मिळेल याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. हे प्रशासनामध्ये जेवढा भ्रष्टाचार चालतो ना, म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये चालणारा भ्रष्टाचार, का तुम्ही पैसे दिले नाही आणि तुमची वट नसेल तर तुमची FIR copy नोंदून घेतली जाणार नाही. म्हणजे तुमच्यासोबत किती प्रकारचा गुन्हा झाला तरी तुमची कंप्लेंट घेतली जात नाही. त्याच्यासाठी तुम्हाला लागतो वशिला, नाही तर लागतो पैसा. पण मी जर निवडून आलो इथून तर ही सगळी वशिलेबाजी बंद होईल. ज्याच्यावर अन्याय झाला आहे त्याची तक्रार नोंदवून घेतली जाईल. कुठलाही सरकारी कार्यालय असेल आणि तिथे काम करण्यासाठी जर तुम्हाला पैसा मागत असतील किंवा जर ते तुमचं कामच करत नसतील, काम चुकारपणा करत असतील, तर आमच्याकडे त्याच्यासाठी एक टॅगलाईन आहे, काम चुकार भ्रष्टाचारी हेच खरे देशद्रोही. आणि अशा देशद्रोह्यांना आम्ही या मतदारसंघातून तडीपार केल्याशिवाय राहणार नाही. आणि लोकांची योग्य ती कामे आणि योग्य त्या वेळेतच करून मिळतील. तर आणि हे बघा, असं काही BJPसारखं काँग्रेससारखं आमचं असं काही ठराविक असं धोरणानुसार आम्ही कामं करणार नाही. जी पब्लिकची समस्या जी गव्हर्नमेंटकडून पूर्ण व्हायला पाहिजे ती समस्या, मग ते ग्रामपंचायत असो, तुमची जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, नाहीतर नगरपालिका असो, तिथे जर तुमचं काम झालं नाही तर सरळ माझ्याकडे या, माझा नंबर घेऊन ठेवा, ती समस्या सोडवण्याची जिम्मेदारी माझी. माझ्या मतदारसंघातील तरुणांना जर रोजगार मिळत नाही तर त्यांनी माझा नंबर घेऊन ठेवायचं, त्यांना रोजगार पाहण्याची जबाबदारी माझी. तुम्हाला तुमच्या क्वालिफिकेशननुसार जर रोजगार मिळत नसेल तर ते मिळवून देण्याची जिम्मेदारी माझी. अशा अशा सगळ्याच्या सगळ्या गोष्टी मी तुमच्या पूर्ण करून देईल, ही माझी गॅरंटी आहे.
भिवंडीकरांना आणि भिवंडी लोकसभेत जेवढे पण तालुके, नगरपालिका, महानगरपालिका येतात, सगळ्यांना माझं एक विनंती आहे की तुम्ही यावेळी निवडून देताना कोणाचा किती प्रचार आहे, कोणाची किती हवा आहे, कोणी किती पैशाने हवा तयार केलेली आहे आणि कार्यकर्त्यांनी हवा तयार केलेली आहे, हे न पाहता कोण उमेदवार सच्चाईचे म्हणजे सरळ मार्गाने आपल्यापर्यंत येतोय, बरोबर, त्याला तुम्ही निवडून द्या आणि तो उमेदवार मीच आहे. आणि माझी निशाणी आहे बॅटरी, तर बॅटरी या चिन्हावर बटन दाबून मला भरघोस मतांनी विजयी करा. तर तुम्हाला सगळ्यांना अपील आहे का तुम्ही ही निवडणूक मला भरघोस मतांनी निवडून द्या. प्रशासनाकडून आणि सरकारकडून ज्या तुमच्या अपेक्षा आहेत ती पूर्ण करण्याची जबाबदारी सर्वस्वी माझी राहील. भले मी एकटा असेल, पण मी सांगतोय, मी तो प्रवासी आहे जो सिग्नलवर थांबणार आहे सिग्नल लागल्यानंतर, कारण की मग बरोबर पाठीमागच्या जेवढ्या गाड्या येतात त्यांना मी थांबायलाच लावेल. तर धन्यवाद. वंदे मातरम.
Shree Samrajya News.